मित्रांनो हे पण डायरेक्ट कपडे बिपडे कपडे काढून आंघोळीला जायला तयार झाले होते. हे कपडे काढले म्हणजे आणि परत बाहेर पाहून म्हणते ग बस, आणि कपडे काढून चालले होते आंघोळीला. काय तर आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग दुपारच्या तीन वाजल्यापासून शूट होतोय, कारण आम्हीला टाईम नव्हता, ते बाहेर कामाला गेले होते, त्यांचं कायमचं काम चालू आहे आणि आम्ही होतो घरात, पण मोबाईल नव्हता. आणि तनू आणि सासूबाई टी व्ही बघत आहे, अभि आणि दादू खेळत खेळत मस्त दोघं खेळत आहे. आणि तीन वाजले म्हणजे माझ्या संध्याकाळच्या कामाचा टाईम झाला हे तुम्हाला तर माहिती आहे. तुम्ही माझ्या नुसतं कामच सांगते कामच सांगते, पण मला संध्याकाळचा टाईम झालेला आहे कामाचा. आणि मी आता लवकर पटापटा उरकत नाही ना, लवकर जास्त टाईम होतो, बारा वाजते, त्याला मध्ये मध्ये घ्यावं लागतं, त्याच्यामुळं काम आवरायला सुरुवात करणार आहे. हे बुट्टीला काय लागत आहे तुला? हा चल, हिला पाणी प्यायचं, चल पाणी देते तुला. ऊन बघा ना किती पडत आहे मित्रांनो, या उन्हामुळे लवकर काम होत नाही सकाळचं आणि संध्याकाळपर्यंत तसंच राहते. मग भांडे धुणं किती ऊन किती. आणि फरची नाही ही अशी जाम तापते आमची फरची, डायरेक्ट असं डायरेक्ट त्याच्या अंडे टाकत डायरेक्ट भाजून निघून अशी फरची होती. चला तर मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओ आवडण्यासाठी अशी रेडी झाले होते, साडी वगैरे घातली होती. आभीला कंटाळा आला व्हिडिओ बनवता बनवता मध्येच, त्याच्यामुळे ती झोपून गेली. तनु झोपलेली जोडीत आभी झोपून गेले. मी एक दोन रील्स बनवले, उद्या नाही तर परवा येते, एक एक नाही तर दोन एक, त्याच्यातून जे आवडेल ते सिलेक्ट होईल, जे आवडेल ते मी नाही टाकणार.
मम्मी कोण आहे?
कोण नाही बाळा, व्हिडिओ बनवत होते.
कोण आहे ग?
मीच आहे मम्मा.
कोण आवाज आला होता?
तुला आवाज आला होता?
हं.
मीच होते मम्मा.
आवाज आला कोणचा?
हे बघ मी साडी घातली.
आवाज आला होता.
मीच होते मीच.
पप्पाचा.
पप्पाचा?
हं.
पप्पा नाही इथं.
हाय
<laughs> पप्पा इथं नाहीये.
वय ना.
तुला दिसत आहे का याच्यातून?
हं.
हो बघ, दिसते दिसते दिसते. चला मित्रांनो, या ठिकाणी तनु उठली, तिला जेवण चालते ते आता. तिनं आईला आवाज म्हणजे कोण आलं होतं मला सांग, मी ऐकलं होतं. चला तिला जेवण चालते, कधीची उपाशी झोपेली बिचारी. फायनली मित्रांनो तनूचं जेवण चाललंय. जेवण असं चाललंय की ती टोमॅटोच खाती. तनू टोमॅटो नाही खायचं. मित्रांनो तनूला हे कोबीची भाजी लय आवडली, तिनं सकाळी पण खाल्ली आणि आता पण खाती, आता पण खाते हा ना तनू?
हं.
ही पोरगी खातच नाही, खात नाही, तिला बळ बळ चारावं लागत. बिलकुल काय खात नाही, जर नाही चारलं ना तर ती खात पण नाही दिवसभर, असं दुकानातलं इकडचं तिकडचं, त्याच्यामुळे तिला लक्ष देऊन तिला चारावं लागत. आता तिला मी जेवण काढलं परत तुम्ही बघितलं ना टोमॅटो, जेवण करून घ्यायचं ना.
अशी पोरगी. सासूबाईचा चहा पाण्याचा टाइम झाला, मिसरी दात चोळे चोळे आणि त्यावर तिकडे टाकी धुवायला गेल्या <laughs> दिसतं की इथून. आता ही तीन चहा करतीन पितीन. का झाली आमची संध्याकाळची रुटीन स्वयंपाकाचं. संध्याकाळचं आता काय स्वयंपाकाचा एवढा ताण नाही राहत, कारण आमच्या गावात सप्ताह बसते सगळे सारे लय मोठे सप्ताह राहते, सगळे लोक जातात. आमच्या घरातून जाते एक अर्धे एक अर्धे, मी पण रात्री गेलते माझ्या माझ्या लय भारी वाटलं.
मम्मी मम्मी मी कोणती बाय
<laughs> तू इकडून दिसती इकडून दिसती, इकडून इकडून पण दिसती. हा माझ्या माझ्या मी पण गेलते रात्री, लय मजा आली. पण दादूला टाकलं का निम्मा जीव इकडं निम्मा जीव तिकडे, त्याच्यामुळं बघू आज जाते का नाही. गेले तर सांगा तुम्हाला. मला तरी वाटत मी नाही जाऊ, कारण तनुला त्रास देते, जेवण करून देत नाही काय नाही.
मम्मी
चल घरी चल घरी चल घरी सांग.
कशी वाटतात तुला हे काम
नो
आणि दोन
काय यपा यपा काय यप्पा, हे बघा <laughs> म्हणे यप्पा.
हे बा हे बा.
विमान बनवलं
पतंग बनवते बाई.
मित्रांनो. हो नाही हो नाही म्हणता म्हणता सहा वाजले, संध्याकाळचे सहा वाजले आणि दादू सातशी उठला. तो मस्त खेळतोय, दादू उठलाय, तनू पण खेळती, पण ह्या बाई बकासूर आहे डायरेक्ट बकासूर झोपायला. अंधार पडन का तर उठन. भांडे झाले, सगळं काम आवरून झालं आणि तरी पण दादू एकटं खेळतोय बघा. अशा करामती करून खेळतोय, शी बी करून दिली ना मस्त खेळतोय. आणि आता येऊन बघायचे मला वाटलं झोपिले तर मस्त खेळतोय एकटाच. आणि आम्ही काय अजून उठेल नाही. आता थोडं थोडं अंधार पडायला लागला, आता झोपू दे त्यांना, मला खाऊन द्या. चल मी दादूला घेते, परत मग भेटते तुम्हाला. फायनली मित्रांनो साडेसहा वाजले आणि आता मी यांना उठवणार आहे. बघू कंप्लीट साडेसहा वाजले, बघू आता उठू यांना. अवी उठा ना, चहा नाही प्यायचं का?
जा.
हा कधीच बो बोलू राहिले मी नाश्त्याला. तनूला पाठवलं दोन तीन वेळेस.
चला आंघोळीला.
आंघोळीला पाणी तापलं, चला
पाणी सोडावं लागेल गावात.
मग सगळे बॉम्ब बॉम्ब करू राहिले. उठा पटकन,
आंघोळ करतो ना मग येतो.
उठा पटकन, नाश्ता थंड होऊन चाललाय. इडली बनवली, डोसा बनवलाय, बटाट्याची चटणी बनवली.
हो का?
हम्म उठा.
हा, थांब दोन मिनिटं. किती वाजले आता?
आता वाजले आठ.
आठ.
हम्म तुमचं उठणंच असे बाबा आठ वाजता, मग टाइम होतो परत उशीर होतो तुमच्या पुढच्या कामाला.
थांब दोन मिनिट.
उठा.
पुन्हा दोन मिनिटं.
ते सगळे आले बाहेर, पाणी क- पाणी कमून यायना, पाणी कमून यायना.
बाथरूमला जावं लागेल ना अजून मला.
मग सांगू त्यांना उद्या येणार आहे पाणी.
नाही येणार उद्या.
कसं आता बघू आता मित्रांनो हे पण डायरेक्ट कपडे बिपडे कपडे काढून आंघोळीला जायला तयार झाले होते. हे कपडे काढले म्हणजे आणि परत बाहेर पाहून म्हणते ग बस, आणि कपडे काढून चालले होते आंघोळीला. काय तर रे
मी म्हणलं सकाळच झाली, म्हणलं आता आंघोळ करू, अजून टाइम झाला म्हणलं, आठ वाजले.
तिला काय वाटलं सकाळ झालं करतो.
तू कुठे गेलता?
जवायला.
जेवायला गेलता?
हा.
काय खाल्लं तिथे?
मी कधी गेली बाई.
कटिंग केली?
हे बाई आता.
कधी? आताच कधी केला कटिंग?
हा.
आणि काय खाल्लं होतं तिथं?
आमटी भात.
आमटी भात.
अयो.
अयो हो. अजून पुरी नाही खाल्ली का? पुरी पुरी पण खाल्ली ना?
हा. हा खाली.
खाल्ली ना, बर.
खाऊन नव्हतं.
हा
खाऊन नव्हतं तसं गेली.
हा का? तू तर खाल्लंच नाही का?
हा. हं.
तुला घरी घेऊन आली का?
हं.
<laughs>
मम्मी मला मला बोलत होती.
हा, बोलत होती का?
ऐ खाऊन घे पटकन.
अशी म्हणायची का?
हा मारीन तुला.
बर बर बर, तिच्या पाव थांब. चला, मारून पळत काय दादू झोपला. चला चला मित्रांनो, जेवण करून आलोय मस्त पैकी, एकदम भारी पुरी भाजी होती. डाळ भात तर काय आपल्याला आवडत नाही, त्यामुळे डाळ भात आपण खाल्लंच नाही. कोरडा भात खायचा होता पण त्यात पटकन डाळ ओतून दिली, मग मी खाल्लंच नाही. मी मित्रांनो आज काय झालं माहिती का, मी आज आहे ना संध्याकाळी झोपलो ना, मला वाटलं आज सकाळच झाली. मी मस्त पैकी आंघोळ बिंघोळ करायला चाललो होतो, तुम्ही बघितलंच, कपडे बिपडे काढून रेडी झालं डायरेक्ट. तर चला आता मित्रांनो, आपला ब्लॉग आता एंड करू. याच्यानंतर झोपायची तयारी करायची मस्तपैकी, म्हणजे झालीच झोपायची तयारी, आणि याच्यानंतर मला एडिटिंग करायची आज. तर I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.